राज्यातील ग्रामसेवक.ग्रामविकास अधिकारी होणार आता ग्रामपंचायत विकास अधिकारी, मंत्रालयात निर्णय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यास अवघे काही दिवस बाकी असताना मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमके काय निर्णय घेण्यात येणार याबाबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्सुकता होती. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी या दोन्ही पदाचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत विकास अधिकारी हे नवीन पद जाहीर केले आहे. याबाबतची माहिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल धडकताच ग्रामसेवकांनी आनंदोत्सव साजरा केला. राज्यातील सरपंच आणि उपसरपंचाच्या वेतनात ही दुपटीने वाढ करण्यात आली आहे. तसेच ग्रामसेवकाचं पद हे या ठिकाणी नाव बदलून ग्रामपंचायत विकास अधिकारी असं करण्यात आलं असल्याचेही मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले. दरम्यान काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत विविध जिल्ह्यातील विकास कामांनाही गती देण्यात आल्याची माहिती गिरीश महाजन यांनी दिली असून याबाबत शासन निर्णयामुळे ग्रामसेवक संवर्गाच्या वेतनश्रेणीत आमूलाग्र बदल होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष प्रवीण देसाई व उपाध्यक्ष प्रवीण भिसे यांनी दिली. तसेच या निर्णयामुळे महाराष्ट्रातील ग्रामसेवक संवर्गातून प्रत्येक पंचायत समितीच्या समोर या ग्रामसेवक युनियन व ग्रामसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार जल्लोष केला व अनेक ग्रामसेवकांनी पेढे वाटून या निर्णयाचे जंगी स्वागत केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.